नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण चालले आहेत मच्छी घेण्यासाठी, ती पण फिश टँकमधली. तर आपण केला रोडला आहेत आता आणि आपल्याला जायचं आहे ईस्टला. तर ईस्टला जाण्यासाठी हा पूल आहे, पुलाच्या खालून आपण बाईक घेऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, आपण बाईक घेऊन निघाले आहेत पुलाखालून आणि आपण पाहत आहेत पाणी पण आहे पुलाखाली. आज पाऊस नसल्यामुळे बाईक जात आहे, पाऊस पडला तर बाईक जात नाही आणि तुम्ही कधीच प्रयत्न करू नका पाऊस पडला असेल तर बाईक टाकण्याचा. आणि आता आपण बाहेर निघाले आहेत पुलाच्या, तर अगदी आपण पूर्वी पूर्वेच्या बाजूला आलेले आहेत, म्हणजेच डॅमचा रस्ता आहे हा, डॅमकडे जाणारा रस्ता. तर आता आपण पाहत तर हे पहा, हे आहे केलवाड स्टेशन आणि केलवाड स्टेशनला पूर्वेला जाण्यासाठी एकच मार्ग आहे. ह्या मार्गावर पाच मिनिटाच्या अंतरावर ते दुकान आहे. तर मित्रांनो, आम्ही पोचलेले आहेत दुकानाजवळ, Shri Ram Apurvi Aquarium. तर विविध प्रकारचे मासे आणि फिश टँक पण बनवून मिळतील. आता आपण पाहत आहे डिस्प्लेला पण छान छान मच्छी लावलेले आहे, कलरफुल आहेत सर्व मच्छी आणि शार्क पण दिसत आहेत आपल्यासमोर. चला आतमध्ये जाऊया आपण आता. हे पहा, छोटे छोटे टँक बनवले आहेत मच्छी ठेवण्यासाठी आणि हे आहेत अमित किनी यांचं हे सर्व पूर्ण शॉप आहे. तर नक्की भेट द्या तुम्ही. आणि आता आम्ही पसंत करतील कोणती मच्छी घ्यायची ती. आणि आपण जाणून घेणार आहेत कोणती कोणती मच्छी आहे यांच्याकडे. तर कोणती मच्छी आहे?
त्याच्यामध्ये हे आहेत, हे एंजल आहे, रेड शोल्डर मनाकापुरम एंजल याला बोलतात. परत हे आहे ते गुरामी, पर्ल गुरामी आहे ते. पुन्हा इथे आहेत या कोय, त्याच्यामध्ये मिल्की कोय आहेत. इथे आहेत आपल्याजवळ हे आता बलून मॉली आहेत, त्याच्यामध्ये ॲपल प्लॅटी आणि मॉली आहेत. तर ह्याच्यामध्ये गोल्डफिश आहेत, ह्याच्यामध्ये एंजल आहेत. प्लस तिकडे कोपऱ्यामध्ये ठेवलेले आहेत ते पोलार पॅरट. पुन्हा आपल्याजवळ फ्लॉरन फिश पण आहेत, फ्लॉरन फिश पण आहेत.
हे सर्व विकण्यासाठी आहेत का?
हां,
तर आपण पाहू शकतील भरपूर म- मच्छीची व्हरायटी आहेत आणि सर्व विकण्यासाठीच आहे.
आपल्याजवळ हे गप्पी आहेत इथे.
हे बघा, बेटा फिश आहे, छोटासा नंदाचा कासव आहे, सिंगापुरी कासव आहे. आणि आपल्याला हवा असेल कोणाला तर नक्कीच भेट द्या. हे बघा, तर आपण पाहत आहेत, हे बघा पांढरे उंदीर पण आहेत विकण्यासाठी. आणि हा काय नाही करत. हो हो, छान आहे ना, तुम्हाला आवडत तर नक्कीच घ्या. हो हो, छान आहे. ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय तसा. बघा छान आहे ना. तर आपण पण पाहत आहे तिकडे फॉरेनची ब्रीडिंग झाली आहे आणि लहान लहान पिल्लू दिसत आहे, बच्चे हे बघा. तर आपल्या समोर दिसत आहे फॉरेन फिश, हे बघा वरती बॉल पण आलेला आहे डोक्यावर. जसा जसा वाढ होईल तशी वाढ जाईल. ते आपण पाहिलेले आहेत, आम्हाला जे आवडले आहेत ते आम्ही घेणार आहेत आता. हे बघा, हे कोणते रे?
एंजल फिश,
एंजल पीस आवडले आहेत आमच्या रुद्राक्षला, तर दोन एंजल घेतले आहेत. दुसरे कोणते आवडले तुला? ब्लॅक एंजल, ब्लॅक एंजल घेतले ना.
गोल्डफिश,
हे बघा गोल्ड फिश घेत आहेत आम्ही, ही जोडी घेतलेली आहे गोल्ड फिशची. आणि तुम्ही पाहू शकता प्राईस पण लावलेली आहे, अं, जास्त नाही मिळत, दीडशे रुपये आहे.
हे आहेत गुरामी.
आम्ही सहा जोड घेतलेले आहेत, म्हणजे, अं, तीन जोडी आहेत, सहा मच्छी आहे. तर मित्रांनो चला फायनली आम्ही मच्छी पण घेतलेली आहे. आता आम्ही निघत आहे. त्या अगोदर तुम्ही yogi W सेवन्टीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि ॲड्रेस घेऊन जाणून घ्या कुठचा आहे तो. तर दुकान आपला जो बोल.
माझा ॲड्रेस आहे कोंढवा रोड, डॅमच्या रस्त्याला यायचं आहे आणि तिथे साईदीप बिल्डिंग. कुणाला पण विचारलं कोणी पण सांगेल फिश टँकचं दुकान कुठे आहे.